ही जी एनर्जी आहे तिला आपण आपल्याकडे आकर्षित करणार आहोत. आणि Law Of Attraction असं म्हणतं की कुठलीही गोष्ट जी तुम्ही जास्त विचार करता आणि ती तुमच्याकडे आकर्षित होते. तर आपण आज पैसा आकर्षित करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. पैसा कोणाला नको असतो? आजचा आपला टॉपिक खूप सुंदर असणार आहे, कारण आजचा टॉपिक जो असणार आहे 24 तासामध्ये आपण पैसा कसा आकर्षित करू शकतो. आणि हा टॉपिक इतका भन्नाट आहे ना, मी बऱ्याच वेळा ट्राय केलेलं आहे आणि मला तसं पैसे मिळालेले आहेत. तर मला वाटलं तुम्हालाही हा शेअर करावा. आणि चला तर मग स्टार्ट करूया आजच्या ह्या आपल्या व्हिडिओला. आणि आपण एकत्र धन, यश आणि समाधान आकर्षित करूया. तर आजचा टॉपिक असा असणार आहे, 24 तासामध्ये आपण पैसा कसा मॅनिफेस्ट करू शकतो आणि अनएक्सपेक्टेडली, म्हणजे तुम्हाला कुठूनही पैसा येऊ शकतो. आणि पैसा येण्याची कारणं तुम्हाला कुठून म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्हाला कुणी पैसे दिलेत अचानकपणे, कुणी बक्षीस म्हणून दिले किंवा कुणी कुठल्या सेलमध्ये तुम्हाला कमी डिस्काउंटमध्ये मिळालं, म्हणजे बऱ्याच ठिकाणांहून कुणी बिझनेसमध्ये तुम्हाला जास्त हे झालं, 1 रुपया जरी तुम्हाला जास्त झाला ह्या व्हिडिओ पाहिल्यानंतर, तर तुम्ही समजायचे की मी मनी मॅनिफेस्ट केलेला आहे आणि 24 तासामध्ये. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ बघून नंतर तुम्हाला मनी अट्रॅक्ट झालेले आहे, त्यानंतर तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करायचं आहे की मला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मनी मॅनिफेस्ट झालेले आहेत. आणि हा प्रयोग खूप भन्नाट असणार आहे आपल्याला. तर आज जो मी सांगणार आहे ते वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला पैसे कुठूनही येणार आहे. आणि आपले जे पैशांविषयी बिलीव असतात ते आपल्याला पहिल्यांदा स्ट्रॉंग करायचे आहेत. त्यामुळे पैसा कुठूनही येईल का नाही ह्याची चिंता तुम्ही करायची नाही, ती युनिवर्सवर सोडून द्यायचं आहे तुम्ही सगळं, कारण युनिवर्सला तुम्ही मागितलं आहे ना आणि ते रिसीव्ह होणारच आहे तुमच्याकडे. कारण तुम्ही कुठल्याही मनामध्ये शंका न आणता तुम्हाला ती गोष्ट रिसीव्ह होणार आहे. त्यामुळे युनिवर्सवर सगळं सोडून तुम्ही आजचा हा प्रयोग करायचा आहे. तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नको आहे की मला हे पैसे मिळतील की नाही मिळणार, अशी कुठलीही शंका पहिल्यांदा तुम्ही त्या मनातून तुमच्या काढून टाकायची आहे. कारण आपण ही शंका काढल्यानंतरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणजे व्यवस्थित तुम्ही करू शकता. नाहीतर तुम्ही म्हणाल की असं थोडी असतं. तुम्हाला असं वाटत असेल तर प्लीज हा व्हिडिओ पाहू नका. ज्यांना मनापासून वाटतं की ह्या गोष्टी असतात खऱ्या, तर त्यांनीच हा व्हिडिओ पाहावा. कारण प्रत्येकाचं थिंकिंग वेगळं असतं, कुणाला ह्या गोष्टी पटत पण नाही. त्यामुळे ज्यांना पटतात त्यांनी हा व्हिडिओ पाहावा, मी नक्की सांगेल. आणि नक्की आपण चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपलं बिलीव स्ट्रॉंग करायचं आहे. मी प्रत्येक वेळेला सांगते, जर तुम्हाला पैसा कुठूनही आकर्षित करायचा असेल तर तुमचे बिलीव स्ट्रॉंग असले पाहिजे की मला कुठूनही पैसा मिळतो, म्हणजे असे बिलीव असले पाहिजे. आणि कुणीही मला पैसे देऊ शकतात, पैशाला मी म्हणजे खूप माझ्यासाठी अनमोल आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे बिलीव स्ट्रॉंग केले पाहिजेत की पैसा मला कुठूनही आकर्षित होऊ शकतो अचानकपणे.
आणि हे बिलीव्ह स्ट्रॉंग केल्यानंतरच आपण आपली जी पुढची स्टेप असणार आहे ती अशी असणार आहे की तुम्हाला इथे दाखवल्याप्रमाणे 500ची नोट असू दे, 50ची नोट असू दे किंवा तुमच्याकडे जी असेल ती नोट चालेल, कुठलीही नोट असेल ती तुम्ही घ्यायची आहे. आता ही माझ्याकडे आहे म्हणून मी ही दाखवते तुम्हाला. आणि पैसा म्हणजे नक्की काय असतं, हे एनर्जी आहे ना. कुठलीही गोष्ट असू द्या ना हो, तुम्ही TV असू द्या, फ्रीज असू द्या, काहीही असू द्या, हे सगळं एनर्जी आहे. आणि हा पैसा जो आहे तो वस्तुरूपात असला तरी ही एनर्जीच आहे. आणि ही जी एनर्जी आहे तिला आपण आपल्याकडे आकर्षित करणार आहोत. आणि Law Of Attraction असं म्हणतं की कुठलीही गोष्ट जी तुम्ही जास्त विचार करता आणि ती तुमच्याकडे आकर्षित होते. तर आपण आज पैसा आकर्षित करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे कुठलीही प्रकारची नोट असेल तर तुम्ही हातात घ्यायची अगोदर आणि त्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं माइंड एकदम शांत ठेवायचं आहे. कारण तुमच्या मनामध्ये जास्त विचार जर चालू असतील तर तुम्हाला ही टेक्निक करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुमचं माइंड एकदम शांत करायचं आहे तुम्हाला. ब्रीथ इन ब्रीथ आउट करायचं आहे. ब्रीथ इन ब्रीथ आउट करून तुमचं माइंड एकदम शांत केल्यानंतरच ही आपल्याला टेक्निक करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला आधी पैशाविषयी जे आपले बिलीव्ज असतात ते स्ट्रॉंग केल्यानंतरच आपण हे स्टार्ट केलेलं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला पाहायचं आहे, तुमची जी नोट आहे पूर्ण व्यवस्थित पाहायची आहे, कुठे काय लिहिलं आहे कुठे काय नाही लिहिलं आहे, एकदम व्यवस्थित तिच्याकडे पुढून पाठीमागून सगळ्या प्रकारे बघायचं आहे. आपल्याला बघायचं आहे पाठीमागे लाल किल्ला आहे काय, कुठलीही नोट असेल तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारची, 10ची असेल, 5ची असेल, 50ची असेल किंवा 100ची असेल, तर तुम्ही कुठलीही नोट असेल ती व्यवस्थित एकदम तुमच्या मनामध्ये त्याचं झेरॉक्स बनवून घ्यायचं की हा मी ही नोट पूर्ण पाहिलेली आहे, मग कुठे कुठे काय काय आहे सगळं पुढून पाठीमागून बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर तर तुम्हाला ग्रॅटिट्यूड हे करायचं आहे, म्हणजे जर नोट तुम्ही पाहत असाल तर धन्यवाद म्हणून युनिव्हर्सला सांगायचे. ज्या कोणी तुमच्या प्रिय व्यक्ती असेल, तुम्हाला तुमच्या त्याविषयी कशा फिलिंग्ज असतात एकदम चांगल्या, तर त्या फिलिंगनी आपल्याला नोटेला पाहायचं आहे की मी एकदम चांगल्या फिलिंगनी पाहते आहे, प्रेम देते आहे मी नोटेला. लव व्हायब्रेशन तुम्हाला हे नोट पाहताना आले पाहिजेत, कारण आपण नोटेला ग्रॅटिट्यूड देतोय आणि रिस्पेक्ट देतोय, त्यामुळे आपण व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्याबरोबर तुम्हाला ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे युनिव्हर्सला. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला स्मेल पण घ्यायचा आहे नोटेचा, म्हणजे स्मेल घ्यायचा आहे आणि डोळे बंद ठेवायचे त्याच्यानंतर. आणि तुम्हाला मग ती नोट कशी आहे ती व्हिज्युलाइज करायची आहे, ती कशी दिसते, त्याच्यावर पुढे काय आहे, कसं आहे सगळं, आणि पाठीमागे लाल किल्ला आहे, म्हणजे सगळं इमॅजिनेशन करायचं आहे तुम्हाला. आणि मी पैसा आकर्षित करण्याची शक्ती माझ्यात आहे, माझ्या आयुष्यात पैसा सहज आणि आनंदाने येतो, मी युनिव्हर्सवर विश्वास ठेवतो, माझ्या विचारांचं रूपांतर वास्तविकतेत होत आहे, मी आधीच धनवान आहे, पैसा माझ्याकडे अनेक मार्गांनी येतो. हे अफर्मेशन दिल्यानंतर तुम्ही मनीला खूप प्रेम द्यायचं आहे, पैशाला खूप प्रेम द्यायचं आहे आणि सांगायचं आहे पैसा माझ्याकडं कुठल्याही स्वरूपात आकर्षित होतो. जेव्हा मी पैशाचा विचार करतो तेव्हा माझ्याकडे पैसा सहजतेने येतो. असे तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहेत. त्यामुळे पैसा तुमच्याकडे सहजतेने येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ग्रॅटिट्यूड बोलायचं आहे, धन्यवाद युनिवर्स, मला म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पैसा येतोय माझ्या दिशेने. जेव्हा मी विचार करतो त्यावेळेला माझ्याकडे पैसा हा उपलब्ध असतो. म्हणजे असे तुम्हाला अफर्मेशन द्यायचे आहे. Thank you universe, thank you. त्याच्यानंतर तुम्हाला डोळे बंद ठेवून व्हिज्युलाइज करायचं आहे की मी एखाद्या रस्त्याने जात आहे आणि तिथे माझ्यावरती नोटांचा वर्षाव होत आहे, म्हणजे भरपूर पैसे माझ्या अंगावरती पडत आहे, असं व्हिज्युलाइज करायचं आहे. हे सगळं बोलल्यानंतर तुम्हाला हे व्हिज्युलाइज करायचं आहे. भरपूर प्रमाणामध्ये माझ्याकडे म्हणजे पैशांचा पाऊस होत आहे असं तुम्हाला इमॅजिन करायचं आहे. आणि ते इमॅजिन झाल्यानंतर तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की मी एखाद्या मोठ्या टबमध्ये, बाथ टबमध्ये खूप नोटा आहेत आणि मी त्यामध्ये बसलो आहे आणि भरपूर नोटा आहेत माझ्याजवळ. इमॅजिन करायचं आहे, फील करायचं आहे, या नोटेला हात लावून बघायचं आहे, फील करायचं आहे या नोटेचा स्पर्श कसा आहे. तुम्ही त्या टबमध्ये बसल्यावर त्या नोटेला हात लावल्यावर त्याचा स्पर्श कसा असणार आहे, त्या टबमध्ये बसल्यावर त्या नोटेचा स्पर्श कसा असणार आहे, तुम्हाला सगळं फील करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ही नोट जवळ घ्यायची आहे तुमच्या आणि असं घडी मारायची आहे, कारण तुम्ही ह्या नोटेला एनर्जी दिलेली आहे तुमची, त्यामुळे ही नोट आता खूप पॉवरफुल झालेली आहे. कारण तुम्ही व्हिज्युलाइज केलेलं आहे, ग्रॅटिट्यूड दिलेला आहे युनिवर्सला आणि त्याच्यानंतर इमॅजिनेशनमध्ये तुम्ही ही नोट इमॅजिन केलेली आहे, त्यामुळे आता तुमच्याकडे लवकरात लवकर पैसा आकर्षित होणार आहे. त्यामुळे 24 तासामध्ये तुम्ही पैसा आकर्षित करू शकता. हे व्हिज्युलायझेशन केल्यामुळे किंवा युनिवर्सला धन्यवाद, ग्रॅटिट्यूड बोलल्यामुळे या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित होणार आहेत. 24 तासामध्ये जर तुम्हाला कुठल्याही स्वरूपामध्ये पैसा जर प्राप्त झाला तर माझ्या व्हिडिओच्या खाली येऊन तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे, कारण मग दुसऱ्यांना पण मोटिवेशन मिळणार आहे की अशा प्रकारे आपण पैसा आकर्षित करू शकतो. त्यामुळे या व्हिडिओचा भरपूर जणांना फायदा होईल आणि तुमच्याकडे कोणत्याही स्वरूपामध्ये लवकरात लवकर पैसा आकर्षित होईल. आणि तुम्हाला जर अजून वेगळ्या प्रकारे कुठल्याही स्वरूपात जर पैसा झाला तेही इथे लिहून खाली कमेंटमध्ये सांगायचं आहे मला नक्की. आणि पैशाचा विषयी तुमचं जे फिलिंग्ज आहे ते असंच ठेवायचं आहे, म्हणजे मग बघा तुमच्याकडे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात लवकरात लवकर पैसा आकर्षित होईल. आणि पैशाला नेहमी काय म्हणतात ना, ग्रॅटिट्यूड देत राहा आणि ही नोट जी आहे ती तुमच्याजवळ ठेवा किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवा, कुठेही ठेवा, पण रात्री झोपतानाही तुम्ही उशाखाली ही नोट ठेवू शकता. कारण ह्या नोटला तुम्ही, मी बोलली ना, ग्रॅटिट्यूड दिलेला आहे आणि तुमची ऊर्जा याच्यामध्ये आहे आणि ही नोट खूप पॉवरफुल झालेली आहे. युनिव्हर्स कधीच उशीर करत नाही, फक्त आपल्याला विश्वास ठेवायला हवा. शंका आली तर स्वतःला सांगा, युनिव्हर्स माझ्यासाठी काम करत आहे. 24 तासात तुम्हाला पैसे मिळू शकतात कोणत्याही रूपात. आपले विचार हे ऊर्जा आहेत. आपण जसं विचारतो युनिव्हर्स तसंच आपल्याला परत देतो. जर तुम्ही विश्वासाने माझ्याकडे पैसा येतो आहे असं मनोमन वाटू लागलं तर युनिव्हर्स तसंच घडवतं. आणि आजपासून हा 24 तासांचा मनी मॅनिफेस्टेशनचा एक्सपेरिमेंट करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही शिकायला मिळाले तर दुसऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे त्यांनाही पैसा कसा आकर्षित करायचा हे त्यांनाही माहीत पडेल आणि तेही या व्हिडिओमधून नक्कीच पैसा आकर्षित करू शकतील. आणि आपल्याला अशा प्रकारे म्हणजे काय म्हणतात, सहजतेने पैसा आपल्याजवळ उपलब्ध राहील. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक जास्त प्रमाणामध्ये करा आणि मी अजून असे छान छान व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर भेटूया आपण पुढच्या वेळेला. तर तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.